नमस्कार मित्रांनो, Agrotech Farms आपलं स्वागत आहे. तर पाऊस सारखा चिरी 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 पडून बाहेर आपल्या थोडा जास्त चिखल झाला होता, त्यामुळं आज गाई सोडल्याच नाहीत, बांधलेल्या आहेत. आणि जेसीबीला बोलवून आपण गोळा करून आपल्या ते मकाकडलं रान आहे ते एक प्लॉट मोकळा झाला आहे, त्या प्लॉटमध्ये आपल्याला हा खात नेऊन टाकायचा आहे. तर ह्या प्रकारे आपण जे सी बीनं स्वच्छता करून घेतोय. ह्या साईडला बकेटनं म्हणजे जिथं जिथं पुढच्या रोडरनं करून घेता येते तिथे तिथे पुढच्या रोडरनं करतोय, आणि जिथं पुढच्या रोडरनं करता येत नाही तिथं पुढच्या बकेटनं आपण मागच्या बकेटनं गोळा करून घेतोय. तर हे बघा, चांगले अनुभवी ड्रायव्हर आहेत, खूप छान, म्हणजे मुरुम अजिबात गोळा करत नाहीत, व्यवस्थित वरच्या वर ते गोळा करून घेत आहेत. तर हा जो खत पडलेला बघताय तुम्ही, हे दोन ढीग आणि त्या तिकडे ढीग दिसतोय ते, तर हे आपण माणसाने ट्रॉल्या भरल्या होत्या. आपलं जे ट्रॅक्टर आहे घरचं त्याच्यात आपण माणसाने ट्रॉल्या भरून आणून ही टाकलेलं आहे. पण पाऊस काय थांबेच ना, त्यामुळं माणसांना भरणं काय शक्य होईना, काय ना, खास जरा वल्ला झाला आहे आणि ती त्यांना प भरता येत नाही ट्रॉलीत. पण पाऊस थांबू ना म्हणून आपल्याला थांबून चालत नाही, कारण का ती खत लय व्हायला लागलं आणि गायींना त्याचा त्रास होणार. म्हणून आपण काय केलं, ते जे आहे ना जे सी बीनं भरायला चालू केलं. पण कितीही झालं तरी माणसांनी केलेलं जास्त चांगलं राहतं, कारण का जे सी बीनं काही झालं तरी थोडाफार ती मुरुम खालचा उच उपसणार आणि ती परत मुरुम कमी होणार आपल्या त्या जागेचा, परत ती चिखल वाढणार जास्त. तर शक्य असेल तर माणसांनीच उचललेला माझ्या मते जास्त चांगलं राहते, थोडेसे जास्त पैसे जातात पण काम जास्त परफेक्ट होते. तर आता ती जी ट्रॅक्टर भरून पाठवलेलं आहे ती इकडे येणार ह्या रानात. तर ही लॅटरल जी पडलेली आहे ही लॅटरल आपल्याला गोळा करून एका साईडला घेणं गरजेचं आहे, कारण काही ट्रॅक्टर टायर फिरवायला जर लागलं वल्या रानात तर सगळे लॅटरल गोळा करून पाक तोडून मोडून टाकणार, सगळा विजदो विध्वंस करून टाकणार. त्याच्यापेक्षा हे आपल्याला लवकर गोळा करून घ्यायचं आहे. आणि आता ही खत थोडा वल्ला आहे, तर एक दोन चार दिवसांत जर पाऊस आणि विश्रांती दिली तर चार दिवसात पसरून टाकून आपल्याला लगेच ह्यात मका पेरून घ्यायची आहे, कारण का आपल्याला चाऱ्याची खूप मोठी अडचण आहे. त्यामुळे पटपट पट आपल्याला कव्हर करून घ्यायचं आहे, आपलं रान शिल्लक ठेवून आपल्याला जमणार नाही आहे.